राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी चांगले ऐतिहासिक निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये घेतले गेले पहिल्यांदा या राज्याला गतिमान महसूल मंत्री खऱ्या अर्थानं त्यांच्या रूपाने मिळाला असं म्हटलं तर वागवं ठरणार नाही तुकडे बंदी कायदा असेल पाणंद रस्ते असतील शेतमोजणीचा कार्यकृती कार्यक्रम असेल शा शासन आपल्या दारी कार्यक्रम असेल खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बांधावरती प्रांतापासून तहसीलदारपासून मोजणी ऑफिसपर्यंत सगळ्यांना उभा केलं परंतु काही अधिकारी नाराज असल्याचं वर्तमानपत्रात वेगवेगळ्या ह्याच्या माध्यमातून आम्ही समजत आहे मी राज्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं आदरणीय बावनकुळे साहेबांना पाठिंबा देत आहे आपण हातामध्ये खऱ्या अर्थानं जे सर्वसामान्य माणसासाठी जे काम घेतलेले आहे महसूल खात्याअंतर्गत ते कुठेही थांबवू नये हे नोकरदार जर नोकरी सोडणार असतील तर निश्चितपणानं एक शेतकऱ्याचा नेता म्हणून मी स्वागत करतो निम्म्या पगारावरती विना परमानंट आम्ही तरुण होतकरो या राज्यामध्ये प्रशासनामध्ये मसूल खात्याच्या द्याला तयार आहोत परंतु काम चुकारो या अधिकाऱ्यांना फीक घालू नये जनता बावनकुळे साहेब आपल्या बरोबर आहे